चला तर मंडळी, आज आपण बनवतोय हरभऱ्याची सुकलेल्या पानांची भाजी. तर बऱ्याच वेळेस आपण याचा गरगटासुद्धा बनवत असतो. तर ही भाजी हरभऱ्याची आहे, तर कशी बनवायची हे आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमीप्रमाणेच ही रेसिपीसुद्धा अगदी साधी, सोपी आणि टिप्ससह सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात ही रेसिपी मिस करू नका. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हरभऱ्याची भाजी ही सुकलेली आहे ती घेतली. तर ही भाजी ज्यावेळेस हरभऱ्याचे घाटे येणार असतात हरभरा, त्यावेळेस ही त्याच्या अगोदर खुडलेली भाजी असते. तर ही भाजी हिरवी असते, तिलाच उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घेतात, वाळवून घेतात. तर एकदम ही व्यवस्थित सुकलेली आहे, वाळलेली आहे. तर आपण भाजी तुम्ही इथे पाहू शकता, ते पहा अगदी ही व्यवस्थित वाळलेली भाजी आहे. तर बरेच दिवस ही भाजी सुकवून ठेवली की टिकते, वर्षभर अशीच ही भाजी डब्यामध्ये पिशवीमध्ये भरून ठेवली जाते. तर भाजी बनवताना ही व्यवस्थित साफ करून घ्यायची, यामध्ये पाला कचरा काही असू नये, व्यवस्थित साफ करायची आहे. तर इथे भाजी करताना आपण ही अशी थोडी थोडी तोडून घेणार आहोत, म्हणजे दातामध्ये अडकणार नाही, खाताना व्यवस्थित खाता येईल. तर आपण आता कशी तोडून टाकायची आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर इथे मी एक ताट भरून ही भाजी घेतली आहे. तर चला आता फोडणी करून घेऊया. तर इथे कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतले आणि इथे 2 मीडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता तेलामध्ये कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. त्या भाजीला बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही. आपण ही भाजी मिठाची बनवणार आहोत. फक्त मीठ, कांदा आणि डाळ, मटकीची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट असं हे साहित्य वापरून ही भाजी करणार आहोत. पण खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्ही ही भाजी कोणत्याही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, जवसाच्या चटणीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर. तर इथे कांदा चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्येच आपण अर्धी वाटी डाळ भिजवून घेतलेली अर्धा तास ती टाकून घेऊयात. तर मी इथे मटकीची डाळ टाकलेली आहे. आता ही डाळसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित आपण परतवून घेऊयात. तर डाळ चांगली भिजलेली असल्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन ही शिजली जाते. तर कांदा आणि डाळ व्यवस्थित आपण परतवून घेतले. तर कांदाही चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि डाळसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घेतली आहे. डाळसुद्धा व्यवस्थित आपली इथे परतली गेली आहे. आता आपण याच्यामध्ये ना भाजी टाकून घेऊयात. आणि भाजी शिजवताना कमी गॅसवरती शिजवायची आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित वाफवली जाते, शिजली जाते. तर डाळ भाजीला धुवून घ्यायचं नाही आहे, अशीच ही आपण साफ करून भाजी टाकून घेणार आहोत. तर हे पहा, अशी भाजी तोडून टाकायची आहे.
हे पहा, तुम्हाला जर तशीच भाजी बनवायची असेल तशीसुद्धा बनवू शकतात, हे अगदी ऑप्शनल आहे, पण खाताना दातामध्ये अडकत नाही, व्यवस्थित खाता येते आणि असे तिच्या ज्या काड्या असतात त्यासुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात, त्यामुळे ही ते भाजी मी तोडून टाकली आहे, नाही तर मग खाताना ते धागे धागे तसेच आपल्या दातामध्ये अडकले जातात भाजीचे. ते सर्व भाजी मी टाकून घेतली आहे. आता व्यवस्थित आपण ही भाजी मिक्स करून घेऊयात आणि भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही, पटकन ही भाजी शिजली जाते. आता कांदा डाळ यामध्ये आपण ही सर्व भाजी मिक्स करून घेऊयात आणि तेलकटही नाही आहे, आपण फक्त फोडणीपुरतंच तेल टाकलेलं आहे. तर व्यवस्थित आता ही भाजी आपण मिक्स करून घेतली आहे. तर चांगली याला डाळ आणि कांदा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता इथे भाजीमध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे याने काय होईल की भाजीला पाणी सुटेल आणि भाजी शिजण्यास मदत होईल. तर मीठ टाकून घेतले, आता आपण मिक्स करून घेऊयात. तर आपण याच्यावरती थोडा पाण्याचा सुद्धा शिंतोडा देणार आहोत, म्हणजे भाजी व्यवस्थित मऊ शिजली जाईल. तर मीठ टाकलेले आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित संपूर्ण भाजीला मीठ लागायला हवं. ते पाहू शकतात मग अशी भाजी किती सुकलेली होती आणि आता मीठ टाकलं की लगेचच मऊ होत चालली आहे. आता यामध्ये आपण पाण्याचा शिंतोडा देणार आहोत. तर इथे मी एक पेला असतो फुलपात्र तेवढं पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपण हे पाणी टाकून घ्यायचं, भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून ही भाजी वाफेवरती चांगली शिजवून घ्यायची आहे. तर आता मी इथे पाण्याचा शिंतोडा देऊन घेतला आहे, व्यवस्थित भाजी वर खाली करून घेतली आहे. आता आपण याच्यावरती ना आणखीन थोडं पाणी टाकूयात, परत मिक्स करूयात आणि याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. तर ही स्टेप आपल्याला 2-3 वेळा करायची आहे, म्हणजे भाजी चांगली मऊ शिजली जाते. तर एकदम पाणी टाकायचं नाही, आपल्याला थोडं थोडं करून याच्यावरती शिंतोडा द्यायचा आहे. तर झाकण ठेवले, आता 1-2 मिनिटांसाठी भाजीला आपण वाफवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात 1-2 मिनिटांनी भाजी व्यवस्थित वाफवली गेली आहे. तर मी आणखीन थोडंसं पाणी इथे टाकून घेते आणि परत भाजी वरखाली करून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल ही भाजी शिजली आहे हे कधी समजणार, तर ज्यावेळेस आपण पाणी शिंपडून शिंपडून 2-3 वेळेस अशी ही स्टेप करतो त्यावेळेस भाजी थोडी खाऊन पहा, मऊसुद्धा अशी भाजीची टेस्ट लागली तर समजून जायचं की भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घेतला आहे.
आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. तरी भाजी बनवायला साधी सोपीच आहे, पण खायला अतिशय चविष्ट लागतं. आणि हो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं एक टिप्स सांगायची आहे, या भाजीला मिठाचं प्रमाण थोडंसं असतं, त्यामुळे मीठ टाकताना जरा कमीच टाकायचं आहे. तर आता ही आपण परत एकदा शेंगदाण्याचा कूट टाकला, मिक्स करून घेतले आणि अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये शिंपडून घेतले. तर इथे मला पूर्ण एक छोटा पेला पाणी लागलेलं आहे. तर असं करत मी 2-3 वेळेस यामध्ये पाणी शिंपडलेलं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी उघडून वर खाली करून पाण्याचा शिंतोडे देऊन व्यवस्थित शिजवून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकतात परफेक्ट अशी आपली इथे भाजी वाफवलेली आहे आणि कमी गॅसवरती छान शिजवून घेतली आहे. तर पाहू शकतात एकदम मऊ अशी ही भाजी शिजली गेली आहे. तर परफेक्ट अशी आपली इथे सुकी भाजी हरभऱ्याची तयार झालेली आहे. तर मी वाळलेल्याच हरभऱ्याच्या पाल्याची भाजी याचा गरगटासुद्धा बनवलेला आहे, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल गरगटा कसा बनवायचा तर तुम्ही नक्कीच पाहू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर इथे आपली सर्व भाजी शिजलेली आहे, मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर दिसते ना, साधी सोपी आणि चवीला अशी भन्नाट असणारी ही भाजी आपली तयार झाली आहे. तर अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय.